अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिव्यात्मन मित्र हो, माझ्या माता भगिनींनो, आपण पोथी पुराण वाचत असतो किंवा ऐकत असतो, कथा ऐकत असतो, भागवत जे असेल ते वाचतही असतो आणि ऐकत असतो. तर पोथी पुराणामध्ये, भागवतामध्ये हे काय असतं, तर त्यामध्ये एक भगवंताच्या लीला असतात, भगवंताच्या कथा असतात. त्या भगवंताच्या लीला, त्या कथा आपल्याला एक बोध करीत असतात, एक शिकवित असतात की जीवनामध्ये आपण कसे वागावे, कसे वागू नये, पाप काय, पुण्य काय, कोणते कर्म केले म्हणजे सुख मिळतं आणि कोणते कर्म केले म्हणजे दुःख भेटतं. हे सर्व जे काही आपण कसं आचरण करावं हे त्या कथा, त्या लीला भगवंताच्या आपल्याला शिकवित असतात. पण आपण त्यापासून काही बोध घेत नसतो. पण एक लक्षात ठेवा, भगवंताचे जे चरित्र असतं, ज्या लीला असतात, त्या संसारी जीवासाठी एक सेतू आहे, एक नौका आहे. त्या नौकेमध्ये बसूनच आपण संसार सागर हा भवसागर पार करीत असतो. तर भगवंताचे जे जन्मकर्मे आहेत ते दिव्य असतात आणि शाश्वत असतात. आणि आपल्या संसारी जीवाचे, आपल्या सामान्य जीवाचे जे कर्म असतात ते मलिन असतात, जड असतात, शाश्वत नसतात. म्हणून आपण त्या भगवंताचे जे दिव्य कर्मे आहेत त्या दिव्य कर्माचं आपण जर ज्ञान घेतलं, त्या दिव्य कर्मापासून आपण जर बोध घेतला, तसं जर आपण आचरण केलं तर आपले जे काही मलिन कर्म असतात, जड कर्म असतात, ते नष्ट होतात आणि आपण शुद्ध अवस्थेमध्ये येतो. म्हणून तसेच हे जे गुरुचरित्र जे आहे दत्त भगवंताचं, त्या गुरुचरित्रामध्ये प्रत्येक जो अध्याय आहे तो प्रत्येक अध्यायामध्ये एक आध्यात्मिक बोध आहे. दत्तप्रभूचे ज्या लीला आहेत गुरुचरित्रामध्ये, नृसिंह सरस्वती या अवतारामध्ये दत्तप्रभूने लीला केल्या. श्रीपाद वल्लभ जो प्रथम अवतार आहे, पूर्ण अवतार, त्या अवतारामध्ये भगवंताने लीला केल्या.
त्यामध्ये खूप काही असा बोध आहे आणि ते गुरुचरित्रातील जर बोध घेतला तर ते एक जीवन जगण्याचं शास्त्र आहे. माणसांनी दुष्कर्मातून मनुष्य हा सत्कर्माकडे कसा वळेल, धर्माने वागून तो सद्गती कशी मिळवेल, याकरिता भगवंतांनी त्या लीला केलेल्या असतात. त्याच्यापासून आपण बोध घ्यायचा असतो. म्हणून दत्तप्रभूच्या गुरुचरित्रातील त्या प्रत्येक अध्यायातील आपण एक बोध घ्यायचा, एक आध्यात्मिक बोध घ्यायचा. तो बोध जर आपण घेतला तर तेच तर एक जीवन जगण्याचं शास्त्र आहे. त्याच्यानुसार आपण आचरण केलं तर आपले जीवन धन्य होईल. हे हमेशा लक्षात ठेवा, गुरुचरित्र एक आध्यात्मिक बोध आहे आणि एक जीवन जगण्याचं शास्त्र आहे. ते आपण दत्तप्रभूच्या लीलाकरवी आपण बोध घेणार आहोत आणि ते बघणार आहोत. हे हमेशा लक्षात ठेवावं आणि दत्तप्रभूचं नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.